उन्हाळा हा ऋतू तीव्र स्वरूपाचा असतो, त्यामुळे या ऋतूमध्ये आरोग्याच्या अनेक समस्या होऊ शकतात. उन्हाळा सुरू झाला की तब्येत जपण्यासाठी आपल्याला आहार आणि इतर राहणीमानातही बदल करावे लागतात. या उन्हाळ्यात त्रास होऊ नये म्हणून या टिप्सचे पालन करा, जेणेकरून तुम्हाला उन्हाळ्याचा फार त्रास होणार नाही. नंबर एक, उन्हाळ्यात उष्माघात होण्याचा धोका असतो. हा हायपरथर्मियाचा एक गंभीर प्रकार आहे. उष्माघात होतो कारण आपल्या शरीरात जास्त उष्णता शोषली जाते. ही एक गंभीर स्थिती आहे आणि यासाठी त्वरित वैद्यकीय उपचार होणे आवश्यक आहे. नंबर दोन, उष्माघाताचा त्रास झाल्यास त्वरित शरीराचे तापमान कमी करणे महत्त्वाचे आहे. म्हणून उष्माघात झाल्यावर थंड पाण्याने अंघोळ करा, सैल व हलके कपडे घाला व भरपूर पाणी प्या. उन्हात असताना अंगमेहनतीची कामे शक्यतोवर टाळा. नंबर तीन, उन्हाळ्यात हातपाय किंवा ओटीपोटात उष्णतेमुळे किंवा dehydration मुळे क्रॅम्प्स आल्यास थंड ठिकाणी विश्रांती घ्या. फळांचे रस किंवा इलेक्ट्रोलाइट समृद्ध पेय प्या. क्रॅम्प्स कमी झाल्यानंतरही अंगमेहनत करू नका, कारण यामुळे उष्माघात होऊ शकतो. नंबर चार, उन्हाळ्यात उष्णतेमुळे खूप घाम येणे, अशक्तपणा, चक्कर येणे, डोकेदुखी, मळमळ, शुद्ध हरपणे, क्रॅम्प्स येणे हे त्रास होतात. अशा वेळी थंड जागी विश्रांती घ्या. नारळ पाणी, घरगुती सरबते, ताक, लिंबू पाणी अशी पेये प्या. थंड पाण्याने आंघोळ करा किंवा स्पंज बाथ घ्या. सुती व हलके कपडे वापरा. नंबर पाच, उन्हाळ्यात dehydration चा त्रास होतो. तोंड आणि डोळे कोरडे पडतात, त्वचा कोरडी पडते, घाम येत नाही, हातात किंवा पायात क्रॅम्प्स येतात, मळमळणे, हृदय धडधडणे आणि चक्कर येणे असा त्रास झाल्यास भरपूर प्रमाणात पाणी व द्रव्यपदार्थ प्या. नंबर सहा, उन्हाळ्यात त्वचेची काळजी घेतली नाही तर उष्णतेच्या जास्त संपर्कामुळे त्वचा लाल होते. जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या प्रसरण पावतात, म्हणून त्वचेवर लालसरपणा दिसून येतो. यासाठी थेट सूर्यप्रकाशात जाणे टाळा. नेहमी एस पी एफ तीस प्लस असलेले चांगले sunscreen वापरा. नंबर सात, जेव्हा आपण थेट सूर्यप्रकाशात बरेच तास घालवतो तेव्हा अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनमुळे त्वचेला त्रास होतो. म्हणूनच सकाळी दहा ते दुपारी चार या वेळेत जेव्हा सूर्यप्रकाश तीव्र असतो तेव्हा घरातच थांबा, बाहेर पडू नका. सनबर्न झाल्यास त्यावर काकडीचा रस, दोन कप चूर्ण दूध आणि दोन चमचे सुक्या लव्हेंडरच्या फुलांचा रस एकत्र करून लावा. नंबर आठ, उन्हाळ्यात घामोळ्यांचा त्रास होतो. अशावेळी थंड शॉवर घेणे, सैल कपडे घालणे, आंघोळीनंतर टॅल्कम पावडर लावणे व पुरळांवर कॅलामाइन लोशन लावणे हे उपाय आपण करू शकतो. नंबर नऊ, उन्हाळ्यात कलिंगड किंवा टरबूज, दही आणि इतर थंड पदार्थ खाणे आवश्यक आहे. अशा पदार्थांमध्ये कॅलरीज कमी असतात आणि ते पचायलाही हलके असतात.
उन्हाळ्यातही आपल्याला पौष्टिक आहार आवश्यक असतो, म्हणून फळे, भाज्या, दूध, तृणधान्ये, मांस, कडधान्ये आणि स्निग्ध पदार्थ यांचा आहारात समावेश करावा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.